हाय एव्हरीवन, नमस्कार. तर आज आपण जे कोंबडी वडे बनवलेले आहेत तर इन्स्टंट असे बनवलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता वडा किती छान असा झालेला आहे. तर हा पहा, अगदी एवढा वेळ झाला तरीसुद्धा टम्म असा फुगलेला आहे. हे पहा, आणि छान असे क्रिस्पी हे झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे इन्स्टंट बनवू शकता. अगदी घाई गडबडीच्या वेळामध्ये काही तयारी न करता झटपट असे हे वडे तयार होतात आणि चिकन किंवा मटणासोबत हे अगदी छान लागतात. लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हाय, तर आज आपण इन्स्टंट कोंबडी वडे बनवणार आहोत. अगदी आपण पी इन्स्टंट बनवायचे असेल तर कशा प्रकारे बनवायचे तर ते बनवूया. तर इथे आपण मसाला बनवून घेणार आहोत. तर इथे मी एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा बडीसोप घेतलेली आहे आणि अर्धा चमचा काळं मिरी घेतलेला आहे आणि दोन चमचे मी धणे घेतलेले आहेत. तर आपण हे सर्व भाजून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण हे सर्व मसाले घालून घेऊया. मेथीदाणे, सोप आणि काळं मिरी. आपल्याला खूप जास्त भाजायचं नाहीये, कारण मेथीदाणे जास्त भाजल्यावर त्याचा कडवट असा मसाल्यामध्ये अगदी दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, हे अशा प्रकारे भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर हा मसाला थंड झालेला आहे, आता वाटून घेऊया. तर हे पहा, मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलेला आहे आणि या ताज्या मसाल्याचा वास अगदी छान असा येतो. हे पहा, अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. अगदी जर दाटसर वाटलं तर तुम्ही हे चाळून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे आहे हे. तर हे पहा, आपण इन्स्टंट वडे बनवतोय म्हणजे आपण रेडीचे आपलं पीठ आहे तेच वापरतोय. तर मी या वाटीने हे तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि हे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वाटी आपण हे पीठ तयार घेतलेलं आहे. तर या वाटीने मी हे चार वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण पूर्ण पाहूया. तर पाणी थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीने करू शकता. आता इथे मी थोडीशी हळद घातलेली आहे. तुम्हाला हळद घालायची असेल तर घाला किंवा तुम्ही अगदी हळद न घालता बनवलं तरीसुद्धा चालू शकतं. आता यामध्ये मी आपण हा जो मसाला बनवलेला आहे तो घालून घेते.
आणि ह्याला छान अशी उकळी घ्यायची आहे. थोडासा हिंग घातलेला आहे. चला तर पाणी गरम झालेलं आहे. आपण हे जे पीठ आहे तर ते यामध्ये घालून घेऊया. तुम्ही हे अगदी मिक्स करून सुद्धा घालून घेऊ शकता. हे पहा, गुठळी न होता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अर्धी वाटीचे मी पाणी काढून घेतलेलं होतं तर ते सुद्धा यामध्ये मी घातलेलं आहे. म्हणजे पीठ तुमचं कसं आहे, अगदी छान दळलेलं असेल तर पाण्याचं प्रमाण सुद्धा तुम्हाला कमी लागू शकतं, पण आपल्याला इथे पूर्ण चार वाटी पाणी लागलेलं आहे. अगदी छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आता आपण स्लो गॅसवर अगदी दोन ते तीन मिनिटाची वाफ द्यायची आहे. तर हे पहा, दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आणि आपली उकडसुद्धा झालेली आहे. तुम्ही इथे गरम पाणी करून त्याचासुद्धा वापर करू शकता, पण उकडेनी अगदी पीठ छान असं शिजलंसुद्धा जातं आणि त्याला छान अशी वाफसुद्धा बसते. तर नक्कीच तुम्हीसुद्धा दोन ते तीन मिनिटाची या पिठाला वाफ घ्या. तर आता आपण हे पीठ काढून घेऊया. तर हे पहा, आपण हे पीठ काढून घेतलेलं आहे आणि आता हे थंड होतं. तर यामध्ये मी थोडेसे पांढरे तीळ घालून घेते. हे दिसायला आपल्या वड्यांवर छान असे दिसतात. तर हे पहा, पीठ आपल्याला हे खूप थंडसुद्धा करून न घेता अगदी थोडंसं कोमट असेल तेव्हाच हे अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर हे पहा, आपण हे अशा प्रकारे हे मळून घ्यायचं आहे आणि पाणी जर गरज असल्यासच वापरा, फक्त आपल्याला थंड पाण्याचा वापर न करता गरम पाणीच घ्यायचं. तर हे पहा, अशा प्रकारे हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवूया. थोडंसं तेल टाकून घेतले आणि हे झाकून ठेवते. तर हे पहा, पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपल्याला हे पीठ मळण्यासाठी अगदी गरम पाणी आपल्याला एक वाटी पुन्हा लागलेलं आहे. म्हणजे आपल्याला जेवढं पिठाचं प्रमाण आहे तेवढंच पाणीसुद्धा लागलेलं आहे आणि अगदी छान असं हे पीठ झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर प्रत्येक वेळेस आपल्याला हे करताना पीठ अगदी पिठाचा जो गोळा घेऊ तो छान असा मळून घ्यायचा आहे आणि जर तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तर पिठाला म्हणजे वड्यांना आपल्या तडे जाऊ शकतात. तर अशा प्रकारे हे छान मळून घ्यायचं म्हणजे आपले वडे अगदी छान असे हे होतात.
तर हे मी इथे प्लॅस्टिक शीट घेतलेली आहे आणि त्यावर थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आपण अगदी असा लिंबा असं लिंबाच्या एवढ्यासारखं गोळा करून घ्यायचा आहे आणि कसा थापायचा हे सुद्धा तुम्हाला मी सांगते. इथे तेलाचं बोट घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हा थापून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे थापला जातो. करता थोडासा जाडसरच ठेवायला लागतो. पहा अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आणि अशा प्रकारे बनवून आपण हे छान तळून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे, आता आपण वडा सोडून घेऊया. इथे आपल्याला अगदी कडकडीत छान असं हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी छान असा आपला हा वडा हा तयार होतो. एका वेळेस खूप सारे वडे न टाकता एक ते दोनच असे टाका, म्हणजे वडे छान असे हे फुलले जातात. आणि तुम्ही पाहू शकता वडे अगदी छान असे हे झालेले आहेत. केव्हा केव्हा काय होतं की पीठ बनवायला वेळ नसतो, तर अशा प्रकारे हे इन्स्टंट पीठ बनवून तुम्ही अशा प्रकारे हे वडे बनवू शकता. तर चिकन किंवा मटण सोबत हे खूपच छान असे लागतात. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून पहा. किती छान असा हा वडा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे बाकी सुद्धा बनवून घेऊ. तर हे पहा, थापून आणि आपण हे लाटून सुद्धा अशा प्रकारे हा वडा बनवू शकतो. तर हा पहा, छान असा हा सुद्धा होतो. वडे छान असे तळून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती टम्म अगदी छान असे झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते आणि छान असे हे झालेले आहेत. हे पहा, आपण ह्या अगदी ह्या वड्यासारखेच आपण अशा प्रकारे ही सुद्धा हे वडे बनवलेले आहेत. तर हे पहा, अगदी छान हे सुद्धा होतात. हे पहा, आणि अशा प्रकारे हे सर्वच वडे आपले असे टम्म फुगलेले आहेत.